आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
shirdhon विकास सोसायटीवर श्री सिद्धनाथ ज्योतिर्लिंग विकास पॅनलच्या उमेदवारांचा एकतर्फी विजय. सत्ताधारी गटाची अठ्ठावीस वर्षाची सत्ता विरोधकांनी खेचून आणली. टी व्ही पाटील, रजनीकांत पाटील, शिवाजी कदम, संजय पाटील यांचे पॅनल विजयी. shirdhon येथील क्रांती ज्योतिर्लिंग विकास सहकारी सेवा संस्था या सोसायटीवर श्री सिद्धनाथ ज्योतिर्लिंग शेतकरी विकास पॅनलने सर्व तेरा जागांवर विजय मिळवून एक हाती सत्ता खेचून आणली आहे. आमदार रोहितदादा पाटील व माजी खासदार संजय काका पाटील या दोन्ही गटाच्या नेत्यांनी एकत्रित येऊन हे पॅनल लावले होते. टी व्ही आबा पाटील, रजनीकांत पाटील, शिवाजी कदम, संजय उर्फ बाबू पाटील यांच्या पॅनलने सत्ताधारी गटाचे शामराव पाटील आप्पा व तात्यासाहेब नलवडे यांच्या पॅनलचा मोठ्या फरकाने पराभव केला आहे. shirdhon येथील क्रांती ज्योतिर्लिंग विकास सहकारी सेवा संस्था या सोसायटीची निवडणूक प्रक्रिया नुकतीच पूर्ण झाली आहे. या संस्थेची संचालक मंडळाची निवडणूक शुक्रवारी दोन तारखेला पार पडली. याच दिवशी मतमोजणी प्रक्रिया देखील झाली. shirdhon गावातील क्रांती ज्योतिर्लिंग विकास सहकारी सेवा संस्थेवर आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी श्री सिद्धनाथ ज्योतिर्लिंग शेतकरी विकास पॅनलचे प्रमुख टी व्ही आबा पाटील, रजनीकांत पाटील, शिवाजी कदम, संजय उर्फ बाबू पाटील यांनी आपले पॅनल उभं केले होते. तर सत्ताधारी गटाचे शामराव पाटील आप्पा व तात्यासाहेब नलवडे यांनी आपले पॅनल उभे केले होते. सत्ताधारी व विरोधी या दोन्ही गटाकडून आमचीच सत्ता सोसायटीवर येणार असा दावा केला जात होता. सत्ताधारी गटाकडे गेली अठ्ठावीस वर्ष सत्ता होती. नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी गटाचा मोठा पराभव झालेला असून श्री सिद्धनाथ ज्योतिर्लिंग शेतकरी विकास पॅनलचे शिवाजी ज्ञानदेव कदम, साहेबराव आनंदराव कदम, भास्कर रंगराव चव्हाण, माणिक पतंग पाटील, राजेंद्र भरमा पाटील, राजेंद्र शिवाजी पाटील, वसंत मारुती पाटील, साहेबराव आनंदराव पाटील, कौशल्या महादेव पाटील, सुवर्णा श्रीकांत पाटील, बबन आप्पासाहेब कुंभार, बाळासो तातोबा कोळेकर, बनाजी विठ्ठल सोनवणे हे उमेदवार विजयी झाले आहेत. सोसायटी निवडणुकीत श्री सिद्धनाथ ज्योतिर्लिंग शेतकरी विकास पॅनलच्या सर्व तेरा जागांचा जागांवरील उमेदवारांचा विजय झाल्याने टी व्ही आबा पाटील, रजनीकांत पाटील, शिवाजी कदम, संजय उर्फ बाबू पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करून फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.